तुम्हाला माहिती आहे का, तुमचे ओठ काळे पडण्याचं मुख्य कारण आहे तुमची लिपस्टिक. येस, तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने लिपस्टिक वापरताय किंवा लिपस्टिकचा अतिवापर करताय तर लिप्स यामुळे नक्कीच काळपट पडू शकतात आणि ते फाटूसुद्धा शकतात आणि प्रचंड कोरडे होऊ शकतात. त्यामुळे लिपस्टिक वापरताना कोणत्या गोष्टीमुळे ओठ काळपट पडतात आणि ते खराब होतात हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर वन आहे लिपस्टिक लावण्याआधी लिप बाम न वापरणे. येस, आजकाल आपण बऱ्याच मुली मॅट लिपस्टिक वापरणं प्रेफर करतो कारण मॅट लिपस्टिक जास्त काळ टिकते, बरोबर? पण मॅट लिपस्टिकमुळे काय होतं, लिप्स कोरडे पडतात आणि जर आपण लिप बाम न लावता जर मॅट लिपस्टिक लावतोय तर लिप्स खूप जास्त प्रमाणात कोरडे पडतात, ज्यामुळे ते मग फाटतात आणि लिप्स खराब होतात. त्यामुळे लिपस्टिक लावण्याआधी लिप्सना मॉइश्चराईज करणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून लिप्स फाटणार नाहीत आणि ते खराब होणार नाहीत. नंबर टू आहे मॅट लिक्विड लिपस्टिकचा जास्त प्रमाणात वापर करणं. येस, मॅट लिक्विड लिपस्टिक ज्या असतात त्या खूप जास्त काळ टिकतात, त्या ट्रान्सफर होत नाही. त्यामुळे बऱ्याच मुली आजकाल लिक्विड लिपस्टिकच लावतात. तुम्ही सुद्धा लिप लिक्विड लिपस्टिकचा वापर करतच असाल. पण या ज्या सगळ्या लिपस्टिक्स असतात ना त्यामध्ये बऱ्याचदा खूप जास्त प्रमाणात केमिकलसुद्धा वापरले असतात आणि त्यांचा जो फॉर्म्युला असतो तो खूप ड्राईंग असतो आणि त्यामुळे लिप्स खूप जास्त ड्राय होतात, ज्यामुळे लिप्स फाटायला लागतात. सोबतच मॅट लिपस्टिकमुळे लिप्स काळपटसुद्धा पडतात, कारण एवढ्या वेळासाठी ती लिपस्टिक तुमच्या लिप्सवरती असते, त्यामध्ये केमिकल्स भरपूर प्रमाणात असतात आणि ती लिपस्टिक लिप्सला खराबसुद्धा करत असते. आणि हळूहळू जेव्हा तुम्ही अतिवापर करता या मॅट लिपस्टिक्सचा, तसं तसं तुमचे जे लिप्स आहेत ते काळे पडायला लागतात, काळपट होतात. त्यामुळे लिक्विड लिपस्टिकचा वापर शक्यतो टाळा. बुलेट लिपस्टिक तुम्ही वापरू शकता, सेमी मॅट फिनिशच्या ज्या लिपस्टिक आहेत त्या तुम्ही वापरू शकता आणि ग्लॉसी किंवा ज्या क्रीमी लिपस्टिक असतात त्या तर सर्वात उत्तम असतात, कारण या ज्या लिपस्टिक्स आहेत त्यामुळेच लिप्सना जास्त त्रास होत नाही. नंबर थ्री, लिपस्टिक काढताना ती चुकीच्या पद्धतीने काढणे. येस, आता तुम्ही जर मॅट लिपस्टिक वापरताय तर ती लवकर लिप्समधून निघतच नाही. मग आपण काय करतो, फेस वॉश वगैरे करताना ती लिटरली लिपस्टिक अशी घासतो जेणेकरून ती लिपस्टिक निघावी. पण अगेन याने काय होतं, लिप्स खराब होतात. त्यामुळे लिपस्टिक काढण्याची पद्धतसुद्धा महत्त्वाची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एकतर तुम्हाला एखादा मेकअप रिमूव्हर वापरायचा आहे किंवा मग तेलाचा वापर करून एखादा कापूस घेऊन किंवा कॉटन पॅड किंवा टिश्यू घेऊन तुम्हाला ती लिपस्टिक काढून घ्यायची आहे व्यवस्थित आणि मग तुम्हाला फेस वॉश करायचा आहे, जेणेकरून ती जी लिपस्टिक आहे ती स्मूथली तुमच्या लिप्समधून निघेल आणि तुमचे लिप्स खराबसुद्धा होणार नाहीत. अशा पद्धतीने कोणत्या गोष्टींमुळे लिप्स काळपट पडतात किंवा खराब होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.